બપ કોણ જ આઠ દિવસના મારી તસ રોજ ચેર ભાઈ રોજ ચેર ચાલશે તમના ગયા નહીં પાહુ ગયા નહી આઠ દિવસ દિવાળી પણ પાહુ નહી જાય તમને કોણ ટાકું टाकली तो जवळ म्हणजे तो आतून जवळ अगं येणार नाही का तुम्ही काय झालं आज तर लगेच जवळ असाल तुम्ही नाही का आणि मग तुम्ही जात रुत तर आता तुम्ही तेच जाऊ नाही बाबा मला रात्र झोप नाही आली मच्छर मा का माग मच्छर मा नाही आहे पण मग या ठरने झोप येत आता कुलर चालू करा तिथे झोप मध्ये चार पाच दिवस झोपलं पण आता नाही येत मला म्हणजे येत काय अडचण नाही लोकांना तुम्ही जाणार कधी म्हणजे त्यांच्या घर जातो कमी खायला

नाही नाही स्केप केलं काय केलं टाइम लागतो का सुवायला नाही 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 कमी नाही केवढा नाही मी एकदा झोपलो झोपलो सकाळी उठत होतो नका ताजी मला भरोसाच नाही तुमचा मी आतापर्यंत केलं कधी असं आतापर्यंत नाही केलं मग याच्या नंतर काय सांग मी तिकडे झोपतो झालं झालं बायको काय मिळून काय म्हणजे काय या झाले का तुम्ही मग समजा झोपेत जा चुकून ओकून झालं तर काय नाही ते काही नाही मी आधीच सुद्धा मी तिकडे जाऊन झोपेत मी झोपतो

तिला गार कळून द्यायचं फक्त तो पण काय करायचं देशने म्हणून माल लोन झालं वापस देते म्हणून तिला काय माहिती कधी लोन होईल काय होईल आपण मीच पैसे तो तुला मीच वापर द्या बरोबर आहे तिने तारीख माहित नाही

जर मान्य असलं तर मान्य पडत मानावर मी पैसे तर भाड्या मारायलाच पुरत नाही करावं तर काय कराव घरच लागेच हो भाड्या भारायचं ऐकलं तर भाड्यात माराव लागणार नाही जर दायचं ऐकलं तर उद्याच प्लॉट घेईल काय करता तुम्ही काय तू काही होत मी झोपतच काय करू मी टेन्शन मध्ये काय आता असं झालं गरज मला दोन्ही पण नवरा नाही जवळ त्याचे पैसे परत नाही घर तर लागत काय करू ये

आमच्या दिवाळी तुम्ही हा सारं खरंय मग मन सांगू लार बी देत तुला टेन्शन नाही नाही का चेकबुक मार बॅग घेत सहा करेल तो नाव टाकतो रक्कम टाक पडून दे

काय लाईट बंद करत बर मला असं उजाड लागतो आयुष्यातले उजाडे लाईट बंद झाला का आयुष्यात अंधार होतो बर मी झोपवतो बोललो झोपा मग मी बी जोपते तिकडं असं आस दाख नाही आता बर विचार केला

माझी गंगो जाऊ का येऊ जाऊ